शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी स्वप्नील शिंदे. आज आपल्याला राशीनमध्ये घेऊन आलेलो आहे खरबुजाचा प्लॉट आहे, क्राऊन व्हरायटी लावलेली आणि इकडं दुसरी इकडं किती कुंदन आहे, इकडं कोणती लावलेली?
कुंदन तिला आपल्या क्राऊन
क्राऊन आहे. आणि आज कितवा दिवस आहे सर्वसाधारणपणे?
आता साठ बासष्टवा दिवस आहे
बासष्टवा दिवस आहे. रोप लावल्यानंतर बासष्टवा दिवस आहे.
रोप लावला.
आजची मार्केटची काय कंडिशन, म्हणजे किती व्यापारी कसं मागतात ते काय बघू.
आता बावीस एकवीस अठ्ठावीस अठरा पासून बावीस पर्यंत म्हणतात ते.
हम्म
पण आम्ही अजून थांबवलं थोडं कटिंगला बुवा एक दिवस टाइम.
मग एकंदरीत ही व्हरायटी नवीन होती, तुम्ही लावली तर कसा परफॉर्मन्स वाटला तुम्हाला नेमकं बाबा, अंदाज काय? बाकी व्हरायटी ही शेजारी दुसरी जुनीच, हा पलीकडं लायलपूर होतं, हा
आता लायलपूर शेजारी होतं आपल्या इथं शे- आपलं ते कुंदन बी आहे आणि क्राऊन बी आहे. आता ह्याच्यात काहीच म्हणजे मला तर काय बदल वाटला नाही.
म्हणजे बऱ्यापैकी काय बदल नाही जास्त,
बदल तर म्हणजे जातीत काय ना, पण साईजला आणि ग्रोथ क्राऊनची मला थोडी जास्ती वाटते.
कारण इथं समोर बघतोय आपण चांगली साईज पण झालेली आहे. इकडं दुसरी व्हरायटी हिची एवढी ग्रोथ नाही अजून, बघायला नेटिंग पडते किंवा फळं लहान आहे. ह्याची फळांची साईज जर बघितली तरी छोटी छोटी आहे, मिडियम साईज आहे, आहे सेटिंग पण आहे पण मिडियम साईज आहे.
हा साईज मध्ये बदल आहे,
ही कुंदन आहे.
मीडियम साईज आहे.
ही ह्याची साईज बघितली तरी बऱ्यापैकी साईज झालेली. ही तर आहे समजा मिडियम, पण हो का इथं इथं साईज आहे, इकडं साईज आहे, पूर्ण साईज झालेली प्लॉट आहे इकडं.
ठीक आहे, साईज पूर्ण साईज झालेली आहे.
आणि ग्रोथ पण चांगली राहिलेली आहे, म्हणजे शेवटपर्यंत बाबा वेली बसायला पण थोडासा चांगला परफॉर्मन्स आहे. नेटिंगला वगैरे काय अडचण आली घ्यायला नेटिंगच्या वेळेस, म्हणजे ज्यावेळेस नक्षी पडती नक्षीला सेम दिसतंय का काय फरक?
नाही नाही सेमच दिसतंय, काहीच बदल नाही
आणि ज्यावेळेस फळ सेट होतं त्यावेळेस काय प्रॉब्लेम आला का?
काहीच. मला तर रानात म्हणजे सात दिवस पूर्ण पाणीच होतं ह्यात.
आणि रानाची कंडिशन काय होती लावायच्या आधी, अगोदर लावायच्या,
ला लावल्याच्या नंतर बी निम्या प्लॉटला आणि लावायच्या आधी म्हणजे लावून आम्ही पाण्यातच लावलं तरी पण आले.
आणि तरी पण आलंय. शेजारी बघू शकता तुम्ही तळे पूर्ण एवढं मोठं डेअरी वस्ती आपण आलेलो आहे. एवढ्या मोठ्या तळ्याच्या कडेला लोक म्हणतात की डावणे वगैरे येतो, पण ह्यांनी प्लॉट खूप मेंटेन केलेला आहे. घरची द्राक्षाची बाग असते यांची,
सात सात दिवस पूर्ण म्हणजे पाऊस आम्ही ज्या दिवशी लागण केली त्या दिवशीच पाऊस चालू झाला आणि पूर्ण म्हणजे असं तळ्याचा फुगार येऊन पाणी गेले ह्यातनं.
तरी पण प्लॉट चांगला आलाय आणि बाजारभाव चांगला भेटलाय.
प्लॉट चांगला आहे.
महत्वाचं म्हणजे विशेष सांगायचं, नवीन व्हरायटी लावणं शेतकरी बरेच वळत नाहीत नवीन व्हरायटीकडे,
नाही ना, लाव उलट नवीन लावली पाहिजे, काहीतरी रोगाला बळी पडत नाही तर आणि काहीतरी बघाय बी भेटतं नवीन.
रोगाला तर हम्म
काही गोष्टी नवीन केल्याशिवाय बी कळत नाही ना आपल्याला, काही नवीन केल्याशिवाय बघायला.
हा बरोबर आहे ना. आणि जुन्या व्हरायटी आल्या तर त्यांना रोगाला सहनशील बघतो आपण की भरपूर रोग येतोय, परत खायला वगैरे टेस्टेड सगळ्याच व्हरायटी आता ही जर काही सेंट कमी नाही.
आता ही जर फळ रात्री आम्ही चिरलं, रात्री नऊ साडे नऊ वाजता फळ चिरलं होतं व्यापाऱ्याला टाकायसाठी.
हा हा
दिसताना असं म्हणजे कलर कमी अजून पण गोडी जास्त आहे.
हा हा गोडी असल्यावर
आता रात्रीच्या कलर मध्ये आणि आजच्या कलर मध्ये सुद्धा बदल झाला.
फरक पडणार, लगेच फरक पडणार.
का- काल जी नव्हती ती आज कलर मी आज दुपारी काटलं ना त्याच्यात ह्यात सुद्धा बदल झाला.
हा हा म्हणजे आता एकंदरीत एक अठरा ते बावीसच्या रेंजमध्ये आता शेजारचा प्लॉट गेला तर किती रुपयाने गेलेला आहे?
हो, तो म्हणजे काय झालं ते जरा प्रॉब्लेम झाला ते मग नेला त्यांनी पुण्याला पाठवलं.
हा पुण्याला पाठवलं, म्हणजे व्यापाऱ्यांनी आले नाही, प्लॉट कटिंग केला आणि आले नाही, त्यामुळे पुण्याला पाठवलं.
हा हा हो.
पण पुण्याला चांगले रेट भेटले असेल आता सध्याला.
हा काय अजून कॉलच केला नाही मी त्याला. आता सकाळी केला होता, म्हणला चालला विकतोय अजून पंचवीस रुपये बावीस रुपये पंचवीस रुपये जातोय.
हा मग जागेवर वीस बावीस रुपयाची रेंज आहे, परवडते, त्यामुळे काही ते नाही. अंदाजे किती माल निघेल एकरात तुमचा?
तर सात हजार रुपये सरासरी माझा अंदाज आहे की एका झाडाला दोन पकड तर चौदा टन माल निघाला.
हा, कमीत कमी दहा बारा टन आपण दहाच धरू, वीस दोन लाख रुपये, दोन अडीच लाख तर हा दोन अडीच लाखाच्या आसपास ओव्हरऑल होईल.
दहा टन धरलाय, दोन एक टन आपला काहीतरी.
एक पन्नास साठ हजार रुपये खर्च मापात होऊन जाईल.
हा खर्च खर्च असा काय आपण लई जगापेक्षा लोक जगापेक्षा मी पाच औषध कमी मारले, त्याच्यापेक्षा पाच औषध कमी मारले.
हा, काय अडचण नाही. आणि द्राक्षाची वगैरे बाग असल्यामुळं पण तुम्हाला थोडासा फरक पडेल.
आपली बरोबर. हा अनुभव असल्यामुळे आपल्याला ती अडचण येत नाही. काय घेतलं पाहिजे
बाकी काय अडचण नाही ना दुसरी आली कुठली?
काय.